आजच्या बघणार आहोत की सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे नमस्कार मित्रांनो एकदा भगवान श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागतात हे परमेश्वरा सूर्याला पाणी देण्याचे औचित्य काय आहे सूर्याकडे पाणी का दिले जाते सूर्याला अर्घ्य का दिलं जातं त्याचे फायदे काय आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम आणि योग्य पद्धत कोणती आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात हे देवर्षी तुम्ही समस्त मानवजातींच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे हे देवर्षी याबाबत मी तुम्हाला अतिशय पवित्र कथा सांगतो ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील ही कथा जो कोणी ऐकेल त्याला शंभर वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य मिळते भगवान श्रीकृष्णाने सूर्यदेवाच्या महिमांचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवांचा मंत्र सांगितला आहे म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक ऐकावी ही कथा ऐकल्याने सूर्याला पाणी दिल्याचे फळ मिळते चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूया भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवर्षी प्राचीन काळी मध्यभागी एक अतिशय प्राचीन सुंदर नगरी होती त्या शहरात एक ब्राह्मण मनोहर त्याची पत्नी मायावतीसोबत राहत होता मनोहर शास्त्रज्ञानी होते पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमावण्यासाठी केला मनोहर यांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही सूर्यदेवाला कधीही जल अर्पण केले नाही ते अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होते मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहरचा मृत्यू झाला मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी मनोहरला यमलोकात नेले तेथे यमराजाने मनोहरच्या पापांचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि मनोहरला नरकात टाकले मनोहर अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायचित्त म्हणून पुन्हा मनुष्य जन्म घेतला त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न एका मुलीशी लावले आणि मग तो त्या मुलीसोबत जंगलातल्या एका झोपडीत राहू लागला लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही त्यामुळे त्याला आणखीनच त्रास झाला पण त्याचा त्रास तिथे संपला नाही काही वर्षांनी दैवी संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्या गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता त्याची पत्नी ही एक निष्ठावान स्त्री होती ती पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला आंघोळ घालायची तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या जन्माच्या कोणत्या पापामुळे माझ्या नशिबी हा कुष्ठरोग झाला असेल हा विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी जायचा मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी एका साधूला भेटायला आली होती तिने त्या संतांची खूप सेवा केली यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोग्याच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले त्याला कुष्ठरोग्याच्या पत्नीने उत्तर दिले हे महात्मा माझ्यासाठी माझा नवरा हेच सर्वस्व आहे आणि तोच माझा गुरु आहे म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा यावर ऋषी महात्मा म्हणाले हे देवी तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्मांच्या क्रमामुळे झाला आहे मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही देव माणसाच्या त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो ते कुणीही चुकवू शकत नाही पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो यावर एकच उपाय आहे तो म्हणजे तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचं आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची पूजा करा सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती शापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल तेव्हा त्या ते साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली ती पद्धत जाणून कुष्ठरोगाची पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली <coughs> <coughs> आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला तो कुष्ठरोगापासून पूर्णपणे मुक्त झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो कोडीशुद्र खूप श्रीमंत झाला हे नारदा आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात त्याला उत्तम आरोग्य आणि मिळते श्रीकृष्ण म्हणतात हे नारद दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो सूर्याची शक्ती इतकी अवलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते सूर्यदेव हा प्रकाश सकारात्मकता इंद्रियांवर नियंत्रण ऊर्जा इत्यादींचा देव आहे फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकटे दूर होतात जगातील समाधान फक्त आहे सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्यदे ह्याच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात कुंडलीतील इतर ग्रहांप्रमाणे सूर्य शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनांवर शुभ किंवा अशुभ प्रभाव पडतो कुंडलीतील सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते कुंडलीत सूर्य अशुभ स्थितीत असल्यास विपरीत परिणाम प्राप्त होतात त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने तुम्हाला शुभ फळ मिळते पण मित्रांनो अनेक जण सूर्याला जल अर्पण करताना परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये अन्यथा माणसाला अनेक संकटांना समोर जावे लागू शकते शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि त्याला निकुष्ट अन्न मिळते परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते त्याची स्मरणशक्ती कुमकुमत होते आणि वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वाद होऊ लागतात जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे करतात म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे ते पाहूयात सूर्याला अर्घ्य अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हातांची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हाताची तर्जणी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका म्हणजेच एकमेकांना स्पर्श करून देऊ नका दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर एक तिराक्षणी मुद्रा बनते आणि या आसनात सूर्याला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत असेल तरी ते पात्र नेहमी सूर्यदेव सूर्यदेवाच्या वेळी अर्पण करावे उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमी शुभ असते काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमले नाही तर दोन तासांनी जल अर्पण करावे तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू जाते त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे वाढले वापरावे इतर धातूंच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करून काही फायदा होत नाही जगाला प्रकाशित करणे ज्याचे संचालन करणे शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या अग्नीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटाची संबंधित आजारांपासूनही मुक्त होतो ते तांब्याची पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्याचे पाणी भरावे हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये मुख्यतः कोणतेही लाल फूल लाल चंदन आणि अक्षदा पाण्यासोबत पात्रात टाकावे सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ्य दिल्याने उत्तम फळ मिळते जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य द्यावे संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये यामुळे सूर्यदेव संतापतात श्रीकृष्ण म्हणतात हे वत्सा सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजे परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो त्यामुळे कुंडलीतील सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याची संबंधित वस्तूचे दान करावे सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे गहू गुळ चंदन पिवळ्या रंगाचे कपडे इत्यादी रविवारी ह्या वस्तूचे दान केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात सेल सेल, सेल, जर व्यक्ती आजारी असेल किंवा घरात कोणतीही बाधा असेल किंवा इतर कोणतीही समस्या असेल त्यामुळे तो सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही यासाठी शास्त्रात मानसपूजेचीही तरतूद आहे म्हणजेच सूर्यदेवाला आपल्या मनातच अर्घ्य देऊ शकता आणि जर काही कारणास्तर सूर्यदेव दिसत नसेल तर त्याचे स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ देऊ शकता पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडू नका तर मित्रांनो अशा प्रकारे भगवान अर्घ्य अर्पण करण्याची ओम घृणी सूर्य आदित्य ओम ह्रीम ह्रीम सूर्याय ओम ह्रीम ह्रीम सूर्याय सहस्र किरणाय वनो वाचित फलम देही, देही स्वाहा ओम ह्रीं घृणी सूर्य आदित्य क्ली ओम ओम सूर्याय ओम घृणी सूर्याय नमा ओम एही सूर्य सहस्रजो तेजोराशे जगतपते अनुकंपयेमा भक्त्या गृहणारक दिवाकर ओम मरिचये नमा असा हा मंत्र सूर्यदेवाला जल अर्पण करताना म्हणायचा आहे तुमच्या प्रत्येक समस्यांचे निराकरण हा मंत्र जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर ओम सूर्याण्णमा ओम आदित्याण्णमा जेवढी तुम्हाला सूर्याची नावं घेता येतील ती नावं घेत तुम्ही सूर्याला जल म्हणजे अर्घ्य देऊ शकता त्याचबरोबर ओम घृणी सूर्याण्णमा हा हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता अशा पद्धतीने रोज आपण सूर्याला जल अर्पण करायला हवं या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली व्हिडिओची माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा रामकृष्ण हरी जय श्रीराम जय गजानन